मी साई हनुमान जनसेवा पॅनलचा उमेदवार आहे, रमेश बबन शेलार. आज मी आतापर्यंतच्या काळामध्ये चार निवडणुकाला मतदान केले. मी संस्थेचा सभासद होतो आणि आता उमेदवार आहे. तर मला असं एक म्हणायचं आहे की जे संस्थेला पाहिजे त्या गरजा पुरवणं का नाही पुरवणं हे संचालकांनी व्यवस्थित मांडलं पाहिजे. अहो, ज्या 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 काही बँक आहे, बँकांमध्ये जर तुम्ही पासबुक भरायचं ठरलं, त्याला आता मशीन झालेलं आहे. तुम्ही मशीनमध्ये पुस्तक घालून भरा ना. ते न करता तुम्ही हाताने लिहून देता. हाताने कशासाठी लिहिता? हे काय बागायतदाराच्या खात्यावर लिहिता का तुम्ही? ही मशिनरी हे तुम्हाला नाही आठवल्या. तुम्हाला फक्त हे खरेदी करायचं, ते खरेदी करायचं, हे कशासाठी करता? अहो, सोसायटीचे कर्मचारी त्यांना 2 आणि 4 हजार रुपये पगार आहे, तो विषय दिला सोडून कर्मचाऱ्यांच्या हिताचं जे काही बोलायचं ते देता सोडून तुम्ही इतर इतर का असं कशासाठी करता? अहो, काही संचालक निवड कारखान्याचा जसे कारखान्याची निवडणुकाला असल्यासारखे मी 50 किलो साखर देईन, मी हे देईन, ते देईन, हे असं आश्वासन देऊ नका. सभासद काही मतदार काही हे नाही, अज्ञान नाही, सुज्ञान नाही. सगळ्यांचा विचार करूनच ते मतदान देणार आहेत. तेव्हा तुम्ही हे जे काही समजू नका की असे का तसे अडाणी समजू नका. मतदार हे सुज्ञच आहे आणि सुज्ञच राहणार आहे. त्याकरता तुम्ही असा एक विचार करा का लबाडपणा करूच नका. लबाडी कशासाठी करता? खोटे आश्वासन देऊच नका.
खोटे बोलता.
तर आश्वासन देता सभासद आहे, अशा कुठल्याही भूलथापांना बळी न पडता कबशी या चित्रावरच फुली देणार आहेत आणि साई हनुमान जनसेवा पॅनल हा दणदणीत विजय करूनच देणार आहेत. असा हनुमान जनसेवा पॅनल हा विजय होणारच अशी मी ग्वाही देतो. आत्ताची काही माजी चेअरमन होती राजभाऊ जगताप पाटील, हे खंबीर नेतृत्व आहे. यांनी जे काही केलेलं आहे ते इथून पुढच्यांना देखील होणार नाही आणि पाठीमागच्याला देखील झालेलं नाही. अहो, 4% कर्ज देणं म्हणजे कोणाचं बी काही अभ्यासू माणसाचंच कर्तव्य असतं ना. कोणीतरी काहीतरी उभं राहायचं, काहीतरी आश्वासन द्यायचे, ते करू नका. जे काही असे ठाम निर्णय घेणारे फक्त राजभाऊ जगतापच आहे आणि अशाच संचालक मंडळाला तुम्ही निवडून द्या. काही संचालक हवेत बार करतात का मी अमुक करीन, मी तमुक करीन, हे कशासाठी खोटे आश्वासन देता? अहो, सभासद हे अडाणी नाहीत, हे सुज्ञ आहेत. त्याकरता अशा काही बोलता आपण काही सभासद काही बोलता आपल्याला बळी पडणार नाही. काही पॅनलचे उमेदवार मी काय हवेतच आहेत. अहो, हवेत नका राहू, निवड काहीतरी आश्वासन देऊ नका. कशासाठी आश्वासन देता? मी हे करीन, मी ते करीन. अहो, आधी चांगला अभ्यास करा, जे संस्थेला पाहिजे ते इन्कम वाढवा, ते उद्योग दिले सोडून, पण तुम्ही येण्यापूर्वी नका वाढू, आल्यानंतरचा वाढवा असं आश्वासन देऊ नका. ज्यावेळेस सत्तेवर येतात त्यावेळेलाच करून दाखवा. आणि आता जे काय तुम्ही बोलणार आहे ते संचालक जे तुम्ही बोलणार आहेत ना ते सभासद ऐकून घेतलेलं, फक्त इकून ऐकलं तिकून सोडणार आहे. अहो तुम्ही ऐकता, तुम्ही बोलता म्हणजे ते तुम्हाला निव्वळ हसतात, तुम्ही हसायचं करू राहिले, पण तुमचं समजून घेणारे कोणीच नाही. समजून घेतलं पाहिजे ना, समजून घेऊनच मतदान करतील का नाही? जर तुमचं नाही समजून घेतलं तर मतदान कसं घेतलं? तुम्ही हवेतच बोलूच नका.